हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीचा उपवास कसा करायचा आहे, या उपवासाला कोणते पदार्थ खायचे, नागपंचमीचा उपवास केव्हा सोडायचा, त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी कोणते नियम पाळले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष दोन हजार चोवीसमधील नागपंचमी उद्या म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आहे. दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला आपण नागपंचमीचा सण मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरे करतो. नागपंचमीचा उपवास नक्की कसा करायचा, तर नागपंचमीचा उपवास हा नागपंचमीच्या दिवशी दिवसभर करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. योगायोगाने श्रावणातल्या शुक्रवारच्या दिवशी श्रावणातील पंचमी आलेली आहे, म्हणजे नागपंचमी आलेली आहे. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी ज्योतीचं व्रत केलं जातं, ज्योती पूजन केलं जातं. तर ते ज्योती व्रत कसं करायचं, ज्योतीचं पूजन कसं करायचं या हे तुम्हाला माहिती नसेल तर त्याबद्दल सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी अगोदर पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर शुक्रवारच्या दिवशी देखील प्रत्येक आई आपल्या मुलाबाळांसाठी ज्योतीचं पूजन करत असते आणि योगायोगाने नागपंचमी देखील शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा भगवान शिवशंकरांच्या भक्तीसाठी खूप खास असतो, कारण श्रावण महिना हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. मराठी महिन्यांचा राजा असंच या श्रावण महिन्याचं वर्णन केलं जातं. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी शक्य होईल तितकी भगवान शिवशंकरांची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण नागदेवतेंची देखील सेवा आणि पूजा आपल्याला करायची आहे. तर नागपंचमीची पूजा घरच्या घरी कशी करायची याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक हवी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हालाही कळेल की नागपंचमीची पूजा आपण कशा प्रकारे करायची आहे. तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. पूर्वीच्या काळी नागपंचमीच्या दिवशी साफसफाईची कामं देखील केली जायची नाही. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला जे काही अन्न लागणार आहे किंवा साफसफाई वगैरे सगळं आदल्या दिवशीच करून ठेवलं जायचं. पण आता काळ बदलला आहे, बदलत्या काळानुसार चालीरीती बदलत आहे, पण आपल्याकडून शक्य होईल तितके नियम आपण नागपंचमीला पाळायचे आहे. तर नागपंचमीचा उपवास कोण करू शकतं, तर नागपंचमीचा उपवास हा भावाचा उपवास, आपल्या भावासाठी हा उपवास केला जातो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी महिला, मुली नागाला आपला भाऊ मानून हा उपवास करत असतात. पुरुषांनी देखील हा उपवास केला तरीही चालेल, पण विशेषतः महिला आणि मुली हा उपवास आपल्या भावासाठी करत असतात. आता एखाद्या ताईच्या मनात प्रश्न तयार होऊ शकतो साहजिकच, एखाद्या ताईला भाऊ असेल एखाद्या ताईला नसेल, मग ज्या ताईला भाऊ नसेल ती म्हणेल मग मला तर भाऊ नाही, मग मी उपवास करायचा का की नाही करायचा? तर अगदीच तुम्ही नागपंचमीचा उपवास करायचा आहे. नागदेवतेला आपला भाऊ मानून तुम्ही हा उपवास करू शकता, काही जबरदस्ती नाही, पण तुमची जरी इच्छा असेल तर तुम्ही नागपंचमीचा उपवास नक्कीच करू शकता. नागपंचमीच्या उपवासाला आपण नक्की काय खाऊ शकतो? तर बघा, उपवास नागपंचमीचा असो, श्रावणी सोमवारचा असो किंवा वर्षभरात भगवान शिवशंकरांसाठी जे उपवास आपण करत असतो तर त्या सर्व उपवासांना शक्यतो बिना मिठाचे पदार्थ खाल्ले जातात. म्हणून या दिवशी आपण फळं खाऊ शकतो किंवा मग तुम्हाला मिठाचे पदार्थ खायचेच असतील म्हणजे तिखट पदार्थ खायचा असेल तर जे गुलाबी रंगाचं सैंधव मीठ मिळतं बाजारात, त्या मिठापासून आपण उपवासाचे पदार्थ बनवून खाल्ले तरीही चालतील. फलाहार केला तर अतिउत्तम. त्याचबरोबर दूध पिऊ शकतो. दुधाचे काही पदार्थ असतात, लस्सी असेल, ताक असेल, दही असेल, श्रीखंड असेल, तर असे दुधापासून बनवलेले पदार्थ देखील आपण या उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. साबुदाण्याची खीर आपण खाऊ शकतो. पण जर तुम्हाला मिठापासून बनवलेलेच पदार्थ खायचे असतील तर आपलं जे दररोज आपण बारीक मीठ वापरतो तर ते मीठ न वापरता सैंधव मिठापासून पदार्थ बनवून खाल्लं तर ते चांगलं राहील. नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारे दिवसभर हा उपवास आपल्याला करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की नागपंचमीचा उपवास नक्की कसा करायचा. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीचा उपवास हा आदल्या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी, जिला नागचतुर्थी म्हटले जाते, तर त्या चतुर्थीच्या दिवसापासून पकडला जातो. तर तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल, परंपरा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ते व्रत केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे हा नागपंचमीचा उपवास आपण करायचा आहे. काय पदार्थ खायचे आहे हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता नागपंचमीच्या दिवशी नेमके कोणते नियम पाळले पाहिजे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नागपंचमीबद्दल प्रत्येक भागात वेगवेगळे नियम आहेत. तुमच्या भागात ज्या पद्धतीचे नियम असतील ते तुम्ही नागपंचमीच्या दिवशी आवर्जून पाळायचे आहेत. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी तवा, कढई ठेवले जात नाही बऱ्याच ठिकाणी. काही ठिकाणी फक्त तवा ठेवला जात नाही, कढई मात्र ठेवली जाते. पण बघा, नागपंचमीच्या दिवशी तवा बघायचा नसतो. तवा आदल्या दिवशी संध्याकाळीच आपण ज्यावेळेस स्वयंपाक करून होतो त्यावेळेस तो कोणाच्याही नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी तो लपवून ठेवायचा असतो. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपली तव्याला नजर नाही लागली पाहिजे, म्हणजे आपल्याला तवा नागपंचमीच्या दिवशी बघायचा नसतो. तुमच्याकडे जर कढई जर ठेवत नसेल तर तो नियम देखील तुम्ही पाळायचा आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही म्हणजे साहजिकच स्वयंपाक करण्याची पंचायत होते, आपल्याला पोळ्या बनवता येत नाही, भाजी बनवता येत नाही. मग काय करायचं, तर आपण एक दोन दिवस अगोदरच म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीच आपण जे पदार्थ एक दोन दिवस टिकू शकतील ते पदार्थ बनवून ठेवायचे, म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपल्याला खाण्याची वणवण होत नाही. तर मग आपण गुळाच्या गोड चानक्या बनवू शकतो, तिखट मिठाच्या पुऱ्या बनवू शकतो, गूळ आणि गव्हाच्या पिठापासून पोळी तयार करून ठेवू शकतो किंवा गव्हाचे पीठ आणि गुळाचे जे धिरडे बनवतात ते बनवून ठेवले तरीही चालतील. जी भाजी एक दोन दिवस टिकते तर अशा पद्धतीची भाजी आपण बनवून ठेवली पाहिजे. किंवा मग चटणी असेल शेंगदाण्याची, पापड चटणी असेल तर अशा चटण्यासुद्धा आपण बनवून ठेवल्या तरीही चालेल. नागपंचमीच्या दिवशी कोणतीही धारदार वस्तू आपण वापरत नाही, म्हणजे आपल्याला कोणतीही भाजी वगैरे कापता येणार नाही. कोणत्याही गोष्टीसाठी आपण सुरीचा वापर करायचा नाही, विळीचा वापर करायचा नाही, कात्रीचा यासारख्या गोष्टींचा वापर नागपंचमीच्या दिवशी करायचा नाही. थोडक्यात काही कोणतीही जी कात्रण कामं असतात, जी ज्या वस्तू आपल्याला कापायच्या असतात, चिरायच्या असतात, तर अशा वस्तूंचा वापर आपण नागपंचमीच्या दिवशी करायचा नाही. कापायची कामं आपण नागपंचमीच्या दिवशी करायची नाही. नागपंचमीच्या दिवशी नागनरसोबा घरात चिटकवण्याचा नियम आहे. नागनरसोबा म्हणजे जिवतीचं चित्र जे असतं, जे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तो कागद आपल्याला पूजा साहित्याच्या ठिकाणी सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. किंवा तुम्ही बाहेरगावी राहत असाल, आउट ऑफ स्टेट राहत असाल तर गुगलवर ते इमेज सर्च करून तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून ती आपल्या घरामध्ये चिटकवायची आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला तो नागनरसोबा घरात चिटकवायचा आहे. त्याच्यावर नागदेवतेचं चित्र असतं, तर त्या सर्व देवतेंचं पूजा आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायची आहे. त्या चित्राला आपल्याला आघाड्याच्या पानांची माळ देखील घालायची आहे. आघाड्यांच्या पानांची माळ घालण्यासाठी देखील आपल्याला सुईचा वापर करायचा नाहीये. गाठींपासून आपल्याला ती माळ तयार करायची आहे. पाच किंवा सात आघाड्याची पानं आपल्याला त्या माळीमध्ये टाकून ती माळ आपल्याला त्या फोटोला घालायची आहे. नागपंचमीच्या दिवशी केस धुवायचे नाही, त्याचबरोबर केस विंचरणे यांसारखी कामं देखील आपल्याला टाळायची आहे. नागपंचमीला ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे, त्यामुळे बऱ्याच घरी ज्वारीच्या लाह्या नागपंचमीच्या दोन चार दिवस अगोदरच बनवायला सुरुवात केली जाते किंवा मग रेडीमेड आणून ठेवतात. तर या ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य देखील त्या नागनरसोबाच्या फोटोला दाखवला जातो. तिथे एका फुलपात्रामध्ये दूध ठेवायचं, त्याचबरोबर ज्वारीच्या लाया ठेवायच्या आणि कानोल्यांचा नैवेद्य देखील केला जातो. तुमच्या भागात जर कानोल्यांचा नैवेद्य केला जात असेल तर तो देखील करायचा, कारण आमच्याकडे देखील कानोल्यांचा नैवेद्य नागपंचमीला आवर्जून केला जातो. तर कानोले म्हणजे काय, तर थोडक्यात गुळाची पू करंजी आपण त्याला म्हणूया. पोळीमध्ये गूळ भरून त्याला करंजीचा आकार देतात आणि ते वाफवून घेतलं जातं, त्याला कानोले म्हटलं जातं किंवा मग भाजून काढलं जातं, पण तवा ठेवत नाही, त्याच्यामुळे शक्यतो ते वाफवावंच लागतं. अशा प्रकारे कानोलं बनवून त्याचा नैवेद्य नागपंचमीच्या दिवशी बनवला जातो. कानोले तुम्ही खाण्यासाठी देखील नागपंचमीच्या दिवशी बनवू शकतात. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की नागपंचमीचा उपवास नक्की कसा करायचा, त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी कोणते महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या भागात जे नियम पाळण्याची पद्धत आहे ते नियम तुम्ही आवर्जून नागपंचमीच्या दिवशी काटेकोरपणे पाळा. नागदेवतेचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.